सन दोन हजार अठरा सालापासून कराड तालुक्यातील सर्व गावांमधील प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेमधील प्रतीक्षा यादीत असलेल्या सर्व वंचित कुटुंबांना घरकुल मिळावं यासाठी तसेच घरकुलाच्या अनुदानाच्या मागणीसाठी घरकुल संघर्ष समितीच्या वतीनं कराडच्या तहसील कार्यालयावर तेरा मे रोजी धडक मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी कराड तालुक्यातील नागरिक आणि महिलांनी आक्रोश व्यक्त करत प्रशासनाकडे घरकुलाचा प्रश्न त्वरित मार्गी लावण्याची निवेदनाद्वारे मागणी केली आहे. कराड तहसील कार्यालयावर काल दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घरकुल संघर्ष समितीचे प्रमुख आणि वाघगावचे सरपंच संग्राम पवार यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थ आणि महिलांनी मोर्चा काढला होता. यावेळी त्यांनी तहसील कार्यालयाच्या इमारतीबाहेर पायऱ्यांवर बसून ठिय्या आंदोलनही केलं. त्यानंतर कराड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आणि तहसीलदार यांना आपल्या मागण्यांचं निवेदन देखील दिलंय. तसेच शासन स्तरावरून प्रधानमंत्री घरकुल आवास योजना, रमाई आवास योजना, यशवंत घरकुल योजना यासाठी मिळणारं अनुदान हे एक लाख वीस हजार ते दीड लाख रुपये हे अत्यंत तुटपुंज असून ते अनुदान तीन ते चार हप्त्यांमध्ये लाभार्थी कुटुंबाला दिलं जातं. तरी देखील शासनानं सदरील अनुदान हे तीन लाख रुपये करून दोन हप्त्यात लाभार्थी कुटुंबांना देण्यात यावं आणि दरवर्षी मंजूर प्रतीक्षा यादीमधील जास्तीत जास्त कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ द्यावा, अन्यथा येथून पुढील काळामध्ये प्रशासनाच्या विरोधात आम्ही तीव्र लढा करू असा इशारा देखील संतप्त ग्रामस्थांसह नागरिकांनी यावेळी प्रशासनाला दिलाय. कराड तालुक्यातील घरकुल संघर्ष समितीच्या वतीनं काढण्यात आलेल्या मोर्चानं कराड येथील प्रशासनास निवेदन देण्यात आलं. तसेच निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देखील पाठवण्यात आलेल्या आहेत. कराड तालुक्यात नऊ हजार आठशे पन्नासहून अधिक मंजूर लाभार्थी आहेत, मात्र त्यांना शासनाकडून घरकुलासाठी अनुदान अजूनही जमा झालेलं नाही. अनेक वेळा संघर्ष समितीच्या माध्यमातून मागणी केली जाते, मात्र निधीच येत नसल्याचं कारण अधिकाऱ्यांकडून वारंवार सांगितलं जात आहे. जो निधी दिला जातोय तो अपुरा आहे. याबाबत तहसीलदार आणि गटविकास अधिकारी यांनी आचारसंहिता झाल्यानंतर महिनाभरामध्ये मागण्यांबाबत दखल घेऊ असं आश्वासन दिलं असल्याची माहिती वाघगावचे सरपंच संग्राम पवार यांनी दिली आहे. Hemant Patil, zoom on news, Satara.